हाय नमस्कार मित्रांनो, आम आमच्या आज तूस वाढायचं काम चालू आहे.
नमस्कार.
आमचा पक्षी आज वीस दिवसात झालाय बघा. बॉयलर पोल्ट्री आमच्याकडं. पोल्ट्री पासून काहीतरी व्यवसाय करायचा मग पोल्ट्री व्यवसाय निवडलाय मित्रांनो. आमची कारभारी सारखी पोल्ट्रीमध्ये असते आणि शेतीमध्ये पण. पोल्ट्रीचा धंदा चांगला आहे मित्रांनो, तुम्ही देखील ह्या व्यवसायात उतरा. एखादी बॅच जाती फेल, पण पाच बॅच गावले तरी फायदा होतो.
हो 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 हो. कष्ट किती करायला लागतात त्याचं नाही काय.
मोहर
तिथं राहिले की नुसतं मोर पळता का?
रॅकिंगचं काम चाललंय मित्रांनो. रोज रोज हलवावं लागतं, तूच रोज हलवावं लागतं मित्रांनो.
आम्ही नाही हलवत पण रोज.
बघा काय म्हणते कारभारीन, बोल काय म्हणते.
काय नाही.
अशी कारभारीन प्रत्येकाला भेटली पाहिजे, खांद्याला खांदा लावून काम करणारी,
अयो
रोज पोल्ट्रीत काम करते.
लागलं मला.
कसं आहे मित्रांनो, बरं चाललंय का?
हा.
सगळं व्यवस्थित आहे. पाऊस पाणी भरपूर आहे यंदा, त्यामुळं खत भरपूर खपतं आमचं. सव्वाशे एकशे तीस रुपयापर्यंत बॅग जाते पोल्ट्रीतील कोंबड खताची. तीनशे बॅगा निघत्यात. सहा हजार पक्षी आमचा.
कोणाला पाहिजे कोणाला
बघा मग किती इन्कम निघत असेल.
कोणाला पाहिजे असले तर सांगा.
कोणाला आम्हाला पुरत नाही तिथं, गिराईक भरपूर येतो मित्रांनो पाऊस जास्त असल्यामुळं. तर हा व्यवसाय परवडतो मित्रांनो. कोणाला आवड असली या धंद्यात तर नक्की करा. कसा आहे पक्षी आमचा आज सतरा दिवसाचा पक्षी पण मस्त आहे बघा मित्रांनो. बघा पक्षी कसं काय, सतरा दिवस झालेत आज. बघा कारभारी आमची काम करते शेडमध्ये. कष्ट भरपूर आहे मित्रांनो, पण पैसा बी तसाच आहे याच्यात.
तिथे जवळ दाखवा की वरता ती.
बघा पैसा भरपूर आहे मित्रांनो. सहा हजार पक्षी आमचा येतो, प्रत्येक दोन महिन्याला लॉट जातो.
हा काही तिथं दाखवा असं.
बघा रॅकिंग चाललंय. दिसाड तर रॅकिंग करावं लागतं मित्रांनो. हे तूस हलवावं लागते, नाही हलवल्यावर वास मारतो, अमोनिया तयार होतो, त्यामुळे मर होती. बघा मग अशी मर होती. पहा मर आमची. बघा सहा हजार पक्षात पाच पक्षी काय मर काय जास्त नाही मित्रांनो. आम्ही कंपनी थ्रू करतो, कॉन्ट्रॅक्ट केलं आहे कंपनी संग आम्ही, त्यामुळं किलोला आम्हाला आठ नऊ रुपये मिळतात. मग सहा हजार पक्षी आम्ही करा हिशोब, मग किती जात होत असेल पैसे आमचं. अडीच ते तीन किलोपर्यंत पक्षी जातो.
काय झालं?
हो का,
मला पक्षी पळाला
काय करते नक्की तू?
तिकडून हुसकावत
का
पक्षी गेला तिकडं.
मित्रांनो वातावरण चांगलं आहे, पावसा उन्हाळ्याचा जातो एखादा फेल, पण बाकीचं पाच लॉट तर कंप्लीट बसतात.
कसा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.
Bye bye.
Bye. काय म्हणते या?
Bye bye.